कसबे डिग्रज गावामध्ये लघुशंका करतानाचा व्हिडिओ काढल्याच्या संशयावरून दोघा तरुणांना बेदम मारहाण करत कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीची घटना ही बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास शिवाजीनगर येथे घडली. या प्रकरणी जखमी मेहबूब मोलसा बाबानगर वयवर्ष त्रेचाळीस राहणार कसबे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या विनायक आप्पासाहेब जाधव वयवर्ष बेचाळीस आणि आदित्य विनायक जाधव वयवर्ष अठरा दोघे राहणार कसबे डिग्रज यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मेहबूब बाबानगर हे मजुरी करतात. त्यांची दोन मुले अयान आणि आर्यन ही घरानजीक लावलेल्या त्यांच्या चारचाकीत मोबाईलवर गेम खेळत बसलेली होती. त्यावेळेस तिथे संशयित विनायक आप्पासाहेब जाधव वयवर्ष बेचाळीस आला आणि त्याने तुम्ही तू माझे मोबाईलमध्ये छायाचित्रण का केलेस असा जाब त्यांना विचारला. तसेच आर्यन याच्या कानाखाली मारली तर आयान याच्या पोटावर लात मारली. त्यानंतर चारचाकीतील कोयता घेऊन मुलांना कोयत्याच्या मुठीने मारलं. तसेच तुम्हाला मस्ती आली आहे का, तुला जिवंतच ठेवत नाही असं म्हणून मारहाण केली. त्यानंतर रात्री दहा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास विनायक जाधव आणि त्याचा मुलगा आदित्य अठरा असे दोघे फिर्यादी मेहबूब यांच्या घरासमोर येऊन त्यांनी मेहबूब यांच्या कानाखाली मारली. तसेच शिवीगाळ करून तेथून निघून गेल्याचे फिर्यादीत नमूद केलेलं आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report S B N Marathi, Kasbe Digraj.